आपापल्या भाषणामध्ये हीच गोष्ट सांगितलेली आहे.
तुम्हाला पाठवलं.
सर्वांनी आनंदोत्सव, किती आनंद मिळतो, आपण जे काम करत आहोत त्या कामातून आपल्याला किती आनंद मिळतो आणि त्यामधून जर ते आनंद आपल्याला मिळत असेल तर ते काम निश्चित करावं.
आली का लाईट आली?
शांतता समितीची ही बैठक आहे, पण अतिशय चांगले विचार इथं वेगवेगळ्या वक्त्यांनी मांडलेले आहेत.
टार्गेट करत होते.
गणेश मंडळाला मी विनंती करतो
अर्धून
की त्यांनी आपल्या गणेश मंडळाकडून लोकांना लोकांची किती जागृती होते किंवा लोकांना आपल्या गणेश मंडळामधून काय आपण संदेश देतो, किती फायदा होतो,
शांतता कमिटीची मीटिंग चालू होती मातोश्री. संपला पाठवणार होते ते पाठव.
या पद्धतीचं
विशेष थांबा, नाही काही प्रॉब्लेम असेल.
नियोजन करा
पण ठीक आहे, तरी ॲडजस्ट करा
आणि त्या पद्धतीने गणेश मंडळाची स्थापना करून त्याचा विषय आनंदाने आणि कायदा आणि समाज व्यवस्था, शासन आणि प्रशासन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि आपल्याही मनाला शांती मिळावी ह्यासाठीच हा उपक्रम आहे. गौतम बुद्ध, पाणिनी, महात्मा गांधी आणि वेगवेगळ्या समाजसेवकांनी आपल्याला शांतीचाच संदेश दिलेला आहे. आणि जर आपल्याला शांती मिळवायची असेल तर आपण आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आणि आत्मचिंतन जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं जे काम आहे, आपला जो रस्ता आहे, आपण योग्य मार्गाने जात असतो असं मला वाटतं. जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, वरना वो जबरदस्ती जिंदा है असं म्हणतात. मित्रांनो, मस्तीत जगायचंय पण शिस्तीत जगायचं आहे. आणि आपला गणेश मंडळाचा जे काही कार्यक्रम आहे अतिशय उत्साहाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण साजरे करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.